सगळ्यात हेल्दी आणि टेस्टीसुद्धा अशी ही पालक पराठाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळामध्ये ही रेसिपी हेल्दी अशी रेडी होते आणि तुम्ही जर का एकदा या पद्धतीने बनवली तर नेक्स्ट टाईमपासून नक्कीच याच प्रकारे बनवाल हे मात्र नक्की. तर मी आहे प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी एक पालकची जुडी घेतली आहे आणि ती चांगली अशी स्वच्छ निवडून आणि जे मोठे देठ असतात ते मी कापून टाकले आहेत. थोडे थोडे देठ मी इथे जे कोवळे असतात तेच घेतले आहेत. तर आता आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि आता आपले हे स्वच्छ धुवून झाले, त्याला आता आपण वेजिटेबल बास्केटमध्ये ठेवलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते निघून जाईल. चला तर मग आता पुढची तयारी करूया. तर इथे आपण एक पॅन गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये एक टीस्पून आपण तेल घालून घेणार आहोत. आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हिंग घालणार आहोत, त्याने खूप छान चव येते पराठ्याला आपल्या. आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण एक टीस्पून आणि एक टीस्पून आलं किसून घेतलं आहे मी. तर तुम्हाला वाटल्यास इथे तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा घेऊ शकता. आता हे आपल्याला छान असं अगदी एक मिनिटभर आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आणि हे जे आलं लसूण आहे ते तेलमध्ये आपण फ्राय करतो, त्याच्यामुळे खूप छान चव येते पराठ्याला. त्यानंतर मी याच्यामध्ये एक मिरची अशा प्रकारे बारीक करून घेतली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आणि हे बघा, अगदी मिनिटाभरातच आपलं आलं आणि लसूण जे आहे ते मस्त असे फ्राय झाले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये पालक घालून घेऊयात. तर हे बघा, पालक जे आहे ते मी डायरेक्टली इथे यूज केला आहे, तुम्ही वाटल्यास कापूनसुद्धा घेऊ शकता. आणि हे पालक आता आपल्याला सगळ्या साईडने व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि हे जे पालक आहे ते जसं जसं आपण परतवू ना तसं तसं ते हळूहळू कमी होत जातं. आणि हे बघा, पालक आता सॉफ्ट झाला आहे, त्याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक टीस्पून लाल तिखट घेतला आहे, हाफ टीस्पून हळदी पावडर, एक टीस्पून धना पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले आपल्याला मस्त असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत पालकमध्ये. आणि इथे आपल्याला पाणी वगैरे घालायची गरज नाही, कारण की पालक जसं शिजत जातो तसं तसं त्याला पाणी सुटत जातो. आणि गॅस ही आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आणि हे बघा, पाणी सुटायला लागलं आहे इथे. आता आपल्याला हे मसाले आणि हे जे पालक आहे ते छान असं एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास इथे झाकूनसुद्धा शिजवू शकता. तर हे बघा, इथे आपला पालक मसाला जो आहे खूप छान असा रेडी झाला आहे. आता आपण त्याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत.
आणि आपलं पालक जे आहे ते आता पूर्णपणे थंड झालं आहे. आता आपण इथे एक मिक्सरचा भांडा घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत मिश्रण. आणि तुम्ही चॅनलला अजून जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, आपलं इथे मिश्रण आता घालून झालं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. कोथिंबीर नक्की घाला तुम्ही, खूप छान चव येते पराठ्याला अजूनच. आणि आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत आणि एक मस्त फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत. आणि हे बघा, आपलं मिश्रण छान असं वाटलं गेलं आहे आणि मस्त अशी फाईन एक पेस्ट तयार झाली आहे. चला तर मग आता आपण पुढची तयारी करूयात. तर इथे मी एक बोल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत अडीच वाटी गव्हाचं पीठ. तर पिठाची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता. आपलं पीठ घालून झालं आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत जे आपण फाईन पेस्ट तयार केली आहे ती. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं मिश्रण राहिलं गेलं होतं, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ते सुद्धा काढून घेऊयात इथे. आता आपण त्याच्यामध्ये काय काय घालणार आहोत ते बघूयात. तर आपण याच्यामध्ये घालणार आहोत हाफ टीस्पून ओवा. तर तो आपल्याला हातावरती असा छान चोळून घ्यायचा आहे. आणि कोणत्याही प्रकारच्या पराठ्यामध्ये ओवा टाकला तर खूपच छान चव येते पराठ्याला, तर ते नक्की टाका. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक मोठा चमच बेसनचं पीठ. तर बेसनच्या पिठाने काय होतं की पराठ्याला खूप असा खरपूसपणा येतो आणि त्याने पराठ्याची चवसुद्धा वाढते. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमच पांढरे तीळ. तर याने सुद्धा खूप छान असा क्रिस्पी होतो आपला पराठा. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीठ जे आहे ते आपण ऑलरेडी भाजीमध्ये घातलं आहे, त्यामुळे इथे पुन्हा घालायची गरज नाही. आता आपलं मिश्रण असं मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याचं हाताने मळून घेऊया आणि एक त्याचा गोळा करून घेऊया. आणि आपण चपातीचा जसा गोळा करतो तसंच आपल्याला करायचं आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. आणि पाण्याची गरज लागली तर थोडं थोडं पाणी घालू शकता. आणि हे बघा, इथे माझं पीठ मळून झालं आहे. मला मोठे दोन तीन चमच पाणी लागलं फक्त. आता यावरती एक टीस्पून तेल घालून पुन्हा एकदा थोडं मळून घेऊया. आणि फक्त पाच मिनटं हा डो आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आणि इथे आपले पाच मिनटं झाले आहेत. चला तर मग पराठे बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण गोळे करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा करू शकता. तो आता आपण सुक्या पिठामध्ये म्हणजेच गव्हाच्या पिठामध्ये असा कोट करून घेणार आहोत. आणि पीठ आपल्याला जास्त ठेवायचं नाही आहे, इथे एक्स्ट्राचं पीठ आपण सगळं काढून घेणार आहोत. आणि आता आपण लाटायला घेणार आहोत.
आणि पराठे हे आपल्याला एकदम मीडियम साईजचेच करायचे आहेत, चपाती एवढे मोठे नाही करायचे. तर हे बघा आपल्या इथे आता एक पराठा आपला लाटून झाला आहे. तर हे बघा जाड जे आहे ते चपातीपेक्षा हलकंसं जाड ठेवायचं आहे, जास्त पण नाही ठेवायचं. आता आपण ह्याला भाजून घेऊयात. तर भाजण्यासाठी इथे मी तवा गरम ठेवला होता चपातीचा, जो आपण यूज करतो चपातीसाठी. आणि तवा आपला चांगला तापला की गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचे आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला पराठा शेकवायचा आहे. आणि स्टार्टिंगला आपल्याला तेल किंवा घी काही लावायचं नाही. हे बघा आता एक साईडने आपलं चांगलं शेकलं गेलं आहे, दुसऱ्या साईडने आता आपण जेव्हा पलटणार तेव्हा आपल्याला घी लावायचं आहे. तर घी जे आहे ते तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लावायचं आहे. तर इथे मी थोडं कमी लावणार आहे घी. आता इथे आपलं आता घी लावून झाला आहे. आपण आता त्याला दाबून दाबून असं शेकवायचं आहे कमी गॅसवरतीच, म्हणजे छान असा कलर येईल आणि एकदम खुसखुशीत होईल. तर हे बघा आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याला पलटी करून घेऊयात. आणि या साईडला आपण घी नाही लावलं आहे तर या साईडला सुद्धा आपण घी लावून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे घीच्या ऐवजी बटरसुद्धा यूज करू शकता, ते सुद्धा चालू शकतो. आणि आता आपल्याला परत एकदा दोन्ही साईडने असं दाबून शेकवायचं आहे. तर आपण लहान मुलांना जर का असे वेगवेगळे शेप्स करून दिले पराठ्याचे तर खूप ते आवडीने खातात. तर आपण दुसऱ्या शेपने सुद्धा बघणार आहोत. आणि हे बघा पराठा आपला अगदी दोन तीन मिनिटातच छान असा मस्त खरपूस भाजला गेला आहे, खूप छान दिसतोय आणि टेस्टी तर खूपच लागतो हा पराठा. आता आपण लहान मुलांसाठी सुद्धा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे आपण तेवढाच गोळा घेणार आहोत आणि त्या गोळ्याचं जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते आपण थोडं काढून घेणार आहोत, त्यामुळे व्हाईट व्हाईट जास्त दिसत नाही पराठा जो आहे तो, त्यामुळे कमीच पीठ लावायचं आहे, सुकं पीठ. आणि हे बघा अगदी सेम आपण जसा मगाशी केला त्या शेपमध्ये आपण आधी पहिलं गोल लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याचा एक त्रिकोणी शेप बनवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि ते व्यवस्थित असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही इथे वेगवेगळे शेप करू शकता. तर मी इथे त्रिकोणी शेप केला आहे. आणि आता आपण इथे त्याचा शेप न बिघडवता लाटणी फिरवून घेणार आहोत तिन्ही साईडने. हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा इथे आपलं लाटून झालं आहे आणि आपल्याला हे सुद्धा जाड ठेवायचं नाही आहे, एकदम मीडियम ठेवायचं आहे. चला तर मग आता आपण ते शेकून घेऊया.
आणि या पराठ्याने जास्त वेळ लागत नाही, अगदी फटाफट होतात आणि टेस्टी पण होतात, त्यामुळे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की आवडेल. तर हे बघा, आपला पराठासुद्धा छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि सर्व करायला घेऊयात. तर आपण हा पराठा हिरव्या चटणीबरोबर आणि सॉसबरोबर सर्व करणार आहोत. खूप छान लागतो कॉम्बिनेशन, नक्की ट्राय करा. आणि हिरव्या चटणीची जर का तुम्हाला रेसिपी हवी असेल तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची पालक पराठ्याची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळतं. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.